एक सुंदर असा गण सादर करतोय. थोड्याच दिवसांमध्ये आपला लाडाचा पाहुणा आपल्या घरी येणार आहे. बुवांनी 1 तास 5 मिनिटाची बारी केली, मला फक्त 50 मिनिटच पाहिजे. उखाड देंगे, उखाड देंगे, उखाड देंगे. अरे कलगी तुराचा गाभा तो, कलगी तुऱ्याचा गाभा तो उंदरावर बसून येईल. वर्षभराने भाद्रपदाला मखरी विराजित होईल. पाहुणा येईल, येईल, मोरया येईल, पाहुणा येईल, येईल, मोरया येईल.
येईल पाहुणा येईल, येईल दर्शन देईल,
येईल पाहुणा येईल, दर्शन देईल. कुणी सारवण कुणी रांगोळी आगमनासाठी करती, दिव्य ज्योतींचं तोरण बांधती सुबक मखरावरती.
सुबक मखरावरती, सुबक मखरावरती.
रोषणाई ती पाहून बाप्पा, रोषणाई ती पाहून बाप्पा, खरंच मोहून जाईल. पाहुणा येईल, मोरया येईल, पाहुणा येईल, तो दर्शन देईल.
पाहुणा येईल, येईल, दर्शन देईल. पाहुणा येईल, येईल, दर्शन देईल.
कुणी गोड खोबऱ्याची हर्षभराने तयार करती वाटी, कुणी बेल दुर्वा फुलं गोळा करती लाडक्या लोकांसाठी.
लाडक्या लोकांसाठी, लाडक्या लोकांसाठी.
साजा सारा पाहून माझा, साजा सारा पाहून माझा गण आनंदित होईल. पाहुणा येईल, तो दर्शन देईल, पाहुणा येईल, तो दर्शन देईल.
पाहुणा येईल, येईल, दर्शन देईल.
श्री पानबुडी देवी कला मंचही करतो त्याची सेवा, त्याच्या कृपेने यशस्वी घेता तबला आजवर ठेवा. 10 वर्षाची ही परंपरा पानबुडी देवी मंडळ मंच यांच्या आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. शंभूराज या घराण्यातील कुणी हाक मारतो तेव्हा, कृपा सिद्धी तो हात कृपेचा, अरे शिरी ठेवितो तेव्हा. ज्ञानदीपासवे उद्देशही, ज्ञानदीपासवे उद्देशही, या दर्शन त्याच घेईल. पाहुणा येईल येईल, दर्शन देईल देईल, पाहुणा येईल येईल, तो दर्शन देईल देईल. तुषारजी पंधेरे आणि बाबा मधुकरजी पंधेरे यांच्याकडून उत्कृष्ट गण गायला आणि पुरुष श्रेष्ठ केला. धन्यवाद. 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. या गोड आवाजाला नजर लागू नये. अप्रतिम गायन शक्तीवाले शाहीर तेजल पवार गोताड यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, thank you. शाहीर सागर नावले यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. आणि स्वतः कारकरजी, जोरदार टाळ्या होत्या या व्यक्तिमत्वासाठी. खूप प्रेम या व्यक्तीवरती सगळेच करतात. कवी रमाकांतजी जावळे यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. देवागणा 2 ओळी झाल्या पाहिजे. कारकर बंधू यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. मी नक्कीच प्रयत्न करेन, कारण माझ्याकडे आता फक्त राहिली 15 मिनिटं. प्रयत्न करतोय. प्रतिस्पर्धी शाहिरांनी गवळण गायली, गवळण. आणि गवळण गाताना म्हणतात प्रतिस्पर्धी शाहीर, विसरले बघा हा, प्रेम वेणू हाती धरुनी वाजवी तो विसरून नाती, जणू वीणा मस्त्याना मोहना माझ्यासाठी भेट विसरले भान हे गायलं त्यांनी. तहान भूक विसरते. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की राधेचं आणि कृष्णाचं प्रेम, पण राधेला छेडतो छेडायचा कान्हा. आणि ती गोष्ट जी आहे ती ती राधा तिच्या मैत्रिणीला सांगायची, तुझ्या मैत्रिणीची काय गंमत करतो थोड्या वेळाने, थांब थोडा थोडा. आणि म्हणून प्रेम तुला कळलेच नाही, दिशा सर्व जाणती दाही. प्रेम तुला कळलेच नाही, दिशा सर्व जाणती दाही. तू जागली नाही ग प्रेमाला, तू जागली नाही ग प्रेमाला, मग दोष का देते तू या घनश्यामाला, मग दोष का अरे देते तू या घनश्यामाला. प्रेम काना बरोबर आणि लग्न आम्ही अशी काय नाही न चालते. म्हणून आणि त्यांनी म्हटलंय की काळा मर्दासारखा मर्द तू लागशील वेड्यापरी, असं काहीतरी लागलास वेड्यापरी वगैरे. आणि काळा तू गिरधारी, ए काळा, अरे इज्जतदार हमेशा घर से शान से निकलता है, बेइज्जतदार परेशान से निकलता है. इस कान्हा को काला रंग का किताब देने वाली, अरे हीरा हमेशा कोयले की खान से ही निकलता है, कोयले की खान से ही निकलता है. ज्ञानदीपाचा उद्धार केला. सूर्य मावळतो ना बाबा, प्रभाकर जेव्हा मावळतो ना, मावळतो, कोण नाही विचारत? विचारतो का? मावळत्या सूर्याला कोण प्रभाकरला नमस्कार करतो? अरे हा ज्ञानदीप सकाळ संध्याकाळी त्या देवाजवळ लावला जातो. खरं सांगतो या कान्हाची नजर, ऐका बुवा, खरं सांगतो या कान्हाची नजर हिच्यावरून कधी हटलीच नाही. कान्हाची या खिराड वृत्ती या बयेला कधी पटलीच नाही. कान्हा समोर असता हिची मान कधी वर उठलीच नाही. आणि हिने कितीही मारल्या बोंबा तरी हिची फेसाळलेली लोण्याची घागर कधी वटलीच नाही. काय माहितीये, ही गवळण आहे ना गवळण, राधेचा जाम असा तिरस्कार करते, जळते व जळते राधेवर. का तर कृष्णाचं तिच्याजवळ हाय ना प्रेम. जळते ही, जळू द्या, सवंगड्यांवर पण जळते. आता काय काय करायचं, आता जळते तर जळते, असू दे, जळायचीच. आणि म्हणून काय आवाज करते ही गवळण बुवा शास्त्रयुक्त पद्धतीने सादर करतोय. शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. आवाज या शब्दावरती फक्त माझी गवळण आहे. आवाज. अरे काय आपटणार धोपटणार ही, धोपट बुवांचं आडनाव धोपट आहे, पण त्याच्याशी याचा काही एक संबंध नाही. ऐका, काय आपटणार धोपटणार ही, हिच्या आवाजात नाही हो जोर. पेंद्या सुदाम्याला पाहून ही गवळण, ही गवळण गवळण. फक्त आवाज कोणासमोर? पेंदा सुदामासमोर. कानासमोर उभं राहायची ताकद नाही. आणि म्हणून काय आपटणार धोपटणार ही, अरे हिच्या आवाजात नाही हो जोर. अन पेंद्या सुदाम्याला पाहून ही गवळण बळ बळ चढवते वर. पेंद्या सुदाम्याला पाहून ही गवळण बळ बळ चढवते वर. आवाज चढवते आवाज. आणि म्हणून पेंद्या सुदाम्याला पाहून ही गवळण बळ बळ चढवते वर. मोठ्या मोठ्या ही बाता करणारी, उगा फाटकात पायी घालणारी.
उगा फाटकात पायी घालणारी, उगा फाटकात पायी घालणारी.
गोकुळी अन मथुरे बाजारी, हिच्या नावाची चर्चा हाय भारी.
हिच्या नावाची चर्चा हाय भारी, हिच्या नावाची चर्चा हाय भारी.
अगं एक नाही धड उगाच बडबड, एक नाही धड उगाच बडबड, धावते भरलेली घागर. अन पेंद्या सुदाम्याला पाहून ही गवळण, ही गवळण, ही गवळण बळ बळ चढवते वर.
बळ बळ चढवते वर. पेंद्या सुदाम्याला पाहून ही गवळण बळ बळ चढवते वर.
सवंगड्यांना, सवंगड्यांना थामात घेते या, बाया फुसका जमली देते या.
बाया फुसका जमली देते या, बाया फुसका जमली देते या.
अरे अंगावर येता पाय घसरता, अंगावर येता पाय घसरता, करते दोन्ही तंगड्यावर. या सुदाम्याला पाहून गवळण बळबळ चढवते वर. अरे या सुदाम्याला पाहून गवळण बळबळ चढवते वर.
पाहुनी गवळण बळबळ चढवते वर. पेंड्या सुदाम्याला पाहुनी गवळण बळबळ चढवते वर.
बया नाही कसलीच कामाची, हिला भीती फक्त घनश्यामाची.
हिला भीती फक्त घनश्यामाची, हिला भीती फक्त घनश्यामाची.
ज्ञानदीप म्हणतो हिचा मोर येता, ज्ञानदीप म्हणतो हिचा मोर येता, हिचं भरून घेता उर. त्या सुदाम्याला पाहून ही गवळण, ही गवळण, ही गवळण पळपळ चढवते वर.
सुदाम्याला पाहुनी गवळण बळबळ चढवते वर. पेंड्या सुदाम्याला पाहुनी गवळण बळबळ चढवते वर.
काय आपटणार गो पटणार ही, काय आपटणार गो पटणार ही, हिच्या आवाजात नाही हो जोर.
पेंड्या सुदाम्याला पाहुनी गवळण बळबळ चढवते वर. पेंड्या सुदाम्याला पाहुनी गवळण बळबळ चढवते वर.
प्रश्नाची बाजू या ठिकाणी आम्ही मांडत आहोत. आमचे गुरुसमान चंद्रकांतजी गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. बुवांचा प्रश्न या ठिकाणी सर्वप्रथम त्यांच्या हातात माईक देतो.
रंगदेवतेला वंदन करून रसिकांना शाहिरी मानाचा मुजरा. आज कार्यक्रमासाठी आलेले बरेचसे पाहुणे मंडळी, बरेच वक्ते, तसेच आमच्या कलगीतुऱ्यातील ज्येष्ठ ज्येष्ठ शाहीर यांना मानाचा मुजरा. प्रश्न असा आहे, सृष्टी निर्माण करण्यासाठी ब्रह्मदेवाला स्फूर्ती येईना, तो कोणत्या देवाला शरण गेला? त्याला बुद्धी कोणी दिली? बुद्धी देऊन कोणी उपदेश केला? अध्याय 6वा, ओवी 43-44 वरील कथा पाठवा. कथा मिळती जुळती नसावी. थोडक्यात प्रश्नाचं उत्तर देतोय. प्रश्नकर्ते सूर्यकांत चव्हाणजी आहेत, आमचे गुरुवर्य आहेत, त्यांना मानाचा मुजरा. माझे गुरुबंधू शाहीर तुकाराम मानकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून प्रश्नाचं उत्तर देतो. सनकादिक ब्रह्मानंदन तिही पित्याशी केला प्रश्न, प्रश्न खंड निषेधान केले ब्रह्मज्ञान हंसा अवतारे. ही भागवत मधील कथा आहे. हंसरूपे ब्रह्म उपदेश श्रीहरी, चतुर्श्लोकी चारी भागवत निरूप हा उपदेश केला. भगवान विष्णूने त्याला उपदेश कोणी केला? भगवान विष्णूने हंसरूपाने ब्रह्मदेवाला उपदेश केला. हेच प्रश्नाचं उत्तर आहे आणि तेच भागवत ब्रह्मदेवाने नारदाला केलेलं आहे. तर हेच प्रश्नाचं उत्तर आहे. अध्याय 6वा आणि ओवी 43-84. आम्ही कधी रंगभूमीवर खोटं बोलत नाही. ग्रंथ बरोबर आहे. वेळ जर लागली तर ग्रंथ बरोबर आहे. लेखी स्वरूपात प्रश्न दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बुवा. यानंतर आपला प्रश्न या ठिकाणी सादर करतोय, पण एक फरमाईश आहे ती नंतर घेतो. ओके, तसा वेळ अजून आपल्याला 7 मिनिटं बाकी आहेत. बुवांसारखं ना 1 तास 5 मिनिटं. मला वाटतं कदाचित शिक्षक आहेत आपले, शाळेमध्ये पण उशिरा जात असतील. वेळ पाळायची असते. वेळ पाळणारा पहिला शिक्षक असावा लागतो. आणि कागदावरच्या अनुक्रमणिका पूर्ण करणारे शिक्षक असण्यापेक्षा विद्यार्थ्याच्या काळजावरच्या अनुक्रमणिका पूर्ण करणारा शिक्षक असावा. ज्ञानदीप शब्दावरती तुम्ही जोर दिला, असो, ठीक आहे, मगाशी त्याचा उलगडा मी करून दिला. आज प्रश्न हा ध्यानी धरा, अहो शाहीर प्रभाकरा. आज प्रश्न हा ध्यानी धरा, अहो शाहीर प्रभाकरा, ग्रंथ पुराण उघडा जरा, करा उत्तराची तयारी करा. ग्रंथ पुराण उघडा जरा, करा उत्तराची तयारी करा.
उघडा जरा, चला उत्तराची तयारी करा.
ब्रह्म विष्णू आणि महेश यांची अनुसयेने बाळ केली.
अनुसयेन बाळ केली, अनुसयेन बाळ केली.
तशीच एका पतिव्रतेने या तीन देवांवर वेळ आणली. तीन देवांवर वेळ आणली.
तीन देवांवर वेळ आणली.
या तीन देवांनी क्रोधित होऊनी तिला दिला तो शाप संतापुनी.
दिला तो शाप संतापुनी, दिला तो शाप संतापुनी.
कलियुगी तू राक्षस होऊनी रोगराई टाकशील पसरवूनी.
रोगराई टाकशील पसरवूनी, रोगराई टाकशील पसरवूनी.
प्रश्न, ती बाई कोण सांगा, तिची आई कोण सांगा? ती बाई कोण सांगा, तिची आई कोण सांगा? तिचा अंत कुठे अन कसा याचा करा हो उलगडा खरा. तिचा अंत कसा आणि कुठे याचा उलगडा करा खरा.
ग्रंथ पुराण उघडा जरा,
करा उत्तराची तयारी करा.
ग्रंथ पुराण उघडा जरा, करा उत्तराची तयारी करा.
प्रश्न असा आहे की ब्रह्म, विष्णू आणि महेश या तीन देवांची सती अनुसयेने जशी बाळं केली, तशीच एका पतिव्रता स्त्रीनं या तीन देवांची बाळं केली. तेव्हा त्या पतिव्रता स्त्रीला या तीन देवाने असा शाप दिला की ती कलियुगी तू राक्षसी होशील आणि सर्वत्र रोगराई पसरवशील. त्या स्त्रीचं नाव काय, तिच्या आईचं नाव काय, तिचा अंत कसा आणि कुठे, या प्रश्नाचं उत्तर बुवा द्यायचंय. प्रत तुमच्याकडे आहे. चला, यानंतर बुवा तुम्ही जे सुंदर एक गणामध्ये विषय आणला होता की या ठिकाणी जो हुंडाबळी जातोय त्यावरती मी दुसऱ्या बारीला गीत गाणार आहे. माझ्याकडे मिनिटं फक्त उरली 3. हे आहे, फरमाईश आहे.
देवा गणा शिवनंदना, देवा गणा शिवनंदना, हो मनोभावे स्मरतो तुझला शंभूनंदना. देवा गणा
शिवनंदना, देवा गणा शिवनंदना.
गवळण होती, गवळणीची फरमाईश आहे. अरे असे कसे गा प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला, असे कसे गा प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला, अनयाशी त्या लग्न करून दूर केले तू कान्हाला. सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला.
सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला. सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला.
बारी संपवतोय. धन्यवाद.